नमस्कार पोखर्डी आणि शेंडी ग्रामस्थ. या समोरच्या बाजूला आपलं पोखर्डी गावचं अमरधाम आहे आणि त्या पुढच्या बाजूला टावरजवळ शेंडी गावचं अमरधाम आहे. हे पाणी बघा इथं. आता सध्याला बंधाऱ्याची एकच प्लेट टाकलेली आहे फक्त. हा नवीन मागच्या वर्षी केलेला बंधारा आहे. हे बघा, हे सगळ्या प्लेट नवीन आहेत याच्या. या बंधाऱ्यामध्ये त्या इथं इथल्या बाजूला दहा ते बारा फूट पाणी आहे आणि हे गवत दिसते त्याच्या पुढची बाजू बघितली तर तीस फूट पाणी आहे. तीस फूट खोलाच्या ट्रेन छाथेट अमरधामच्या मागेपर्यंत आहे. याच्यामध्ये आता इतकं पाणी भरलेलं आहे आणि पाण्याचा आवाजावरून तुम्हाला लक्षात येईल की हे पाणी किती क्षमतेने त्या ठिकाणी साचलेलं आहे, अडवलेलं आहे. आणि पाण्याचा वेग बघा, प्रत्येक मोरीमधून एवढं पाणी जात आहे. हे बघा, प्रत्येक मोरीमधून एवढं पाणी जात आहे. म्हणजे किती पाणी जात होतं, आपण फक्त काही टक्केच पाणी अडवतोय हे लक्षात घ्या तुम्ही. कारण आता सगळे बंधारे फुल भरले म्हणजे आपण सगळं पाणी अडवलेलं नाही, आपण थोडंच पाणी अडवलेलं आहे, लक्षात घ्या. अजून भरपूर स्कोप आहे पाणी अडवायला. एक दोन तीन चार मोऱ्यामधून सध्याला पाणी चालू आहे आणि दोन मोऱ्या सध्याला पॅक आहेत. तर हे एवढं आहे. आणि समोर जो बंधारा दिसतोय तो बघा, तो झूम करतो मी, हा सयाजी पाटील कराळे शेंडी संभाजीनगर रोड जवळचा पुलाजवळचा बंधारा आहे. या पुलाच्या एक या बंधाऱ्याची एक पण प्लेट टाकलेली नाही आहे. पण इथं जर पाणी बघितलं तर त्या लेवलला पण भरल्यानंतर अठरा ते बावीस फूट, काही ठिकाणी पंचवीस फुटापर्यंत पाणी आणि पूर्ण भरलेलं आहे. त्या बंधाऱ्या खाली पाणी लागतानाच इथं पाणी लागलेलं आहे, एवढं पाणी आलेलं आहे. ज्यावेळेस आपण त्या सगळ्या प्लेट टाकू ना, साईडला दिसतं की अजून इथं एवढा स्कोप शिल्लक आहे. हे बघा, साईडला दिसतं इथं एवढा अजून स्कोप शिल्लक आहे. झूम बॅक करतो बघा, हे बघा, हे तुम्हाला दाखवलं ना मी, परत झूम करून दाखवतो. हे पाणी आणि बघा हे दिसतंय, हा बंधारा आहे संभाजीनगर रोड जवळचा, जिथं आपण कर्डिले साहेब जातो नाही नारळ फोडत होते कार्यक्रम करायचे. हे बघा, आता झूम बॅक करून या पाण्याजवळ येतोय. हे बघा, हे एवढं झूम क्लिअर नाही आहे तरी पण तुम्ही पाणी बघितल्यानंतर तुमच्या लक्षात येऊन जाईल. कराळे पाटील कराळे पाटील आणि पालक गुरुजी आले आहेत बघायला. नमस्कार.
नंबर एक काम, उत्तम काम झालेलं आहे सगळं.
आपल्या ग्रामस्थांनी याला भेट दिली पाहिजे, कायम बघत राहिले पाहिजे. हे समोर बघा ना पाणी किती आहे.
तर धन्यवाद मंडळी, यावर्षी आपल्याला समाधानकारक पाऊस आणि समाधानकारक पाणी राहणार आहे. अजून पण पाणी आपण अडवलं पाहिजे. हे पाणी नदीमध्ये एक लक्षात घ्या, वरच्या बाजूला जर तुम्ही दोन्ही साईडला एक एक किलोमीटर गेले तर तिथं पाणी नाही आहे. त्याच्यामुळं पाणी शेततळ्यामध्ये, विहिरीमध्ये पंपिंग करून टाकलं तर जमिनीच्या शिरप भरण्यास त्या मदत होणार आहे. जमिनीत जिरण तेवढं जिरण, पण खूप एक दोन किलोमीटरपर्यंत जिरणार नाही आहे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे.